15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजसंहितेच्या नियमांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजीत पाटील यांनी केले आहे.
केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार राष्ट्रध्वजाकरिता प्लास्टिकच्या वापरास मान्यता नाही. त्यामुळे प्लास्टिकच्या राष्ट्रध्वज निर्मितीस व विक्रीस मान्यता नाही. तसेच राष्ट्रध्वज रस्त्यावर व अन्य ठिकाणी फेकून देऊ नयेत. राष्ट्रध्वज खराब झाल्याचे आढळल्यास ध्वजसंहितेतील तरतुदीनुसार नष्ट करणे आवश्यक असते. राष्ट्रध्वजाचा अवमान करणे व त्याची विटंबना होणे हे बोधचिन्ह व नावे अधिनियम 1950 व राष्ट्रीय प्रतिष्ठा अवमान प्रतिबंध अधिनियम 1971 तसेच ध्वजसंहितेच्या तरतुदीनुसार दंडनीय अपराध आहे. तरी निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी या नात्याने सोलापूर जिल्ह्यातील सर्व जनतेस 15 ऑगस्ट 2025 भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ या दिनानिमित्ताने हार्दिक शुभेच्छांसह ध्वजसंहितेच्या नियमाचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजीत पाटील यांनी केले आहे.